दासबोध दशक पहिला स्तवन नाम समास पहिला मंगलाचरण समर्थ श्रोते पुस्ती कोण ग्रंथ काय बोलिले जी येथ श्रवण केली आणि प्राप्त काय आहे ग्रंथा नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्तिमार्ग नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले भक्तीचे न योगे देव निश्चये पावती मानव ऐसा आहे अभिप्राय ईये ग्रंथी मुख्य भक्ति सा निश्चयो शुद्ध ज्ञा निश्चय आत्मस्थिति निश्चय बोलीला असे शुद्ध उपदेशा निश्चय सायुज्य मुक्ति का निश्चयो मोक्ष प्राप्ति का निश्चयो बोलीला शुद्ध स्वरूप निश्चयो विदेहस्थिति निश्चयो अलिप्तपणा निश्चयो बोलीला असे मुख्य देवाचा निश्चय मुख्य भक्ता निश्चयो निश्चय बोलीला असे मुख्य निश्चय नाना निश्चयो निश्चय आपण कोण हा निश्चयो बोलिला असे मुख्य उपासना लक्षणं नाना लक्षण नाना चातुर्य लक्षणं बोलिले असे मायोद्भवाचे लक्षणं पंचभूतांचे लक्षणं करता कोण हे लक्षणं बोलिले असे नाना किंत निवारिले नाना आशंका फेडिले नाना प्रश्न निवारिले नाना संशयो छेदिले ऐसे बहुधा निरोपिले ग्रंथगर्भीन जे बोलिले ते अवघेची अनुवादले न वचे कदा तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकीं बोलिला नाना ग्रंथांच्या संमती उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रेंसहित नाना संमती अन्वये म्हणून मिथ्या म्हणतांनी तथापि हे अनुभवासीये प्रत्यक्ष आता मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती नाना ग्रंथांच्या संमती भगवद्वाक्ये शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूतगीता वेद आणि वेदांत भगवद्गीता ब्रह्मगीता हंसगीता पांडवगीता गणेशगीता येमगीता उपनिषदे भागवत इत्यादिक नाना ग्रंथ समतीस बोलिले येथ भगवद्वाके यथार्थ निश्चयेसी भगवद्वचनी अविश्वास ऐसा कोण पतीत असे भगवद्वाक्या विरहित नसे बोलणे येथीचे पूर्ण ग्रंथ पाहिल्यावीण उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी अभिमाने उठे मत्सर मत्सरे ये तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे ऐसा अंतरी नासला कामक्रोधे खवळला अहम भावे पालटला प्रत्यक्ष दिसे कामक्रोधे लिथाळीला तो कैसा म्हणावा भला अमृत सेवितांचं पावला मृत्यू राहो आता असो हे बोलणे अधिकारा सारीखे घेणे परंतु अभिमान त्यागणे हे उत्तम उत्तम मागा श्रोती आक्षेपिले जीए ग्रंथी काय बोलिले ते सकळही निरोपिले संकळीत मार्गे आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तात्काळ तुटे संशयाचे मूळ ये कसरे मार्ग सांपडे सुगम नलगे साधन दुर्गम मुक्तीचे वर्म थायी पडे नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी योगियांचे परमभाग्य आंगी बाणे ते वैराग्य चातुर्यकडे यथायोग्य विवेकेसहित भ्रांत अवगुणी अवलक्षण तेची होती सुलक्षण धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती आळसी तेची साक्षेपी होती पापी तेची प्रस्तावती निंदकतेची वंधू लागती भक्तिमार्गाशी बद्धची होती मुमुक्षु मूर्ख होती अतिदक्ष अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे नाना दोषते नासती पतिततेची पावन होती प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे नाना धोके देहबुद्धीचे नाना किंत संदेहाचे नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे ऐसी याची फळश्रुती श्रवणे चुके अधोगती मनास होई विश्रांती समाधान जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ दैसा मत्सरधरी जो पुसा तयास ते